नवा नमाजाला आमचा विरोध नाही, त्यांना पोरं झाली माझ्यामुळे झाली. का दूध प्यायचं तर सरळ दूध पिया. दोन लाख रुपयाचं नुकसान, कोणचा कायदा, कोणची ही लोकशाही. जुहूला आला आणि जुहून पाकिस्तानला गेला आणि सत्य असताना आमच्या जोरावरतीच तुम्ही आलात ना, तुमचा आम्हाला फायदा झाला असं आम्ही नाही म्हणत नाहीये. पण कधीही तुमचे दहा खासदार ह्या महाराष्ट्रात केव्हाही निवडून आले नाही, ते त्यावेळेला आले. हा युतीचा परिणाम लक्षात घ्या, आम्ही लक्षात घेतो. आम्ही असं म्हणत नाही की केवळ आम्हीच आणि आम्हीच नव्हे, तुम्ही सुद्धा आम्ही सुद्धा मिळून हे असं. पण काय ऐकायलाच तयार नाही. तर अशी गोचडी प्रवृत्ती ठेवू नका, बिलकुल ठेवू नका. दूध प्यायचं तर सरळ दूध पिया, दूध संपलं तरी मात्र रक्त प्यायला लागाल तर मात्र पंचायत होईल. प्रेमळ सूचना मी त्यांना करू इच्छितो. बाकी वाव आहे सगळे. तर एक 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 मुद्दे आणले तर काय होणार आहे तर काय सांगायला नको. काल परवाकडे गरबा झाला, केवढा त्रास, किती फोन मला, किती गुर्जर बंधू यायचे, बालासाहेब ते असा झाला, बालासाहेब तसा झाला. आणि एके ठिकाणी तर पोलिसांनी लाठ्या मारून ते ढोल बिल सगळे तोडून टाकले. दोन लाख रुपयाचं नुकसान झालं. दोन लाख रुपयाचं नुकसान, कोणचा कायदा, कोणची ही लोकशाही. आमच्या सणासुदीच्या दिवशी सुद्धा आमची हत्यारं फोडली जात आहेत, आम्हाला तुडवलं जातंय. मी पोलिसांना दोष देत नाहीये, पण हे सारे बसलेत ना वरचे हे महारोगी, त्यांच्याबद्दल काय? त्यांना हलवल्याशिवाय काही करता येणार नाही. फक्त एवढंच आहे, काही चांगले पोलीस असतात, काही अत्यंत गुरमीत खडा अडकल्यासारखे. काय हो, काय आता काय बोललात, एकाला सांगितलं त्यांनी, तू आता काय बोललात, तू काय बोललो म्हणाला, तुमच्या साहेबांनी वरती फोन केला, केलाच मुळी जरूर केला. सहानीना फोन केला, पोलीस कमिशनर. अहो म्हटलं साडेदहा वाजता तुम्ही काय करता, दहा वाजता तर त्या गरब्याची दांडियाची सुरुवात होते आणि अर्धा तासात काय करायचं? जरा जिथे काही अशी वस्ती नाहीये, कुठच्या इमारतीला त्रास होत नाहीये, मोकळं पटांगण आहे, कॉलेज आहे, रात्री काय कॉलेज चालत नाही आणि कोणाची तक्रार नसेल तर जाऊ द्या की, नाचू द्या की थोडंसं, नाहीतर आयुष्यात काय राहिलंय. बरं, आम्हाला त्या ब्रह्मभटाला नाचायला बोलवावं लागतं आणि नवलकरला वाटतं की मला हे नाचायचं सारखं वाटतं. प्रमोद नवलकर, आपली भूमिका ती नाही, आपण नाचायचं नाही, आपण दुसऱ्यांना नाचायला लावायचं असतं, हे विसरू नका आपली भूमिका. पोलीस कमिशनर त्यावेळचे, त्यांच्याशी आमचा करार झालेला आहे की तुम्ही महाआरती थांबवा, आम्ही नमाज रस्त्यावर पडण्याचं, नमाज पडावे, नवा नमाजाला आमचा विरोध नाही, ते मुसलमानांचं स्वातंत्र्य आम्ही त्यांना केव्हाही दिलेलं आहे, पण अतिरेक करू नका. जशी आमची महाआरती रस्ते अडल्यामुळे जर आमच्यावरती खटले घातले जात आहेत, आमच्यावरती खटले घालायला सुरुवात केलेली आहे, महाआरतीमध्ये कोण कोण होते त्यांच्यावरती खटले भरायला सुरुवात केलेली आहे. हिंमत असेल तर करावं, खटले भरावं. कोण कुत्रडे विचारते तुमच्या तुम्हाला आणि तुमच्या न्यायमूर्तींना. पण जर आमच्यावरती खटले घालणार घातले जाणार असतील रहदारीला अडथळा केल्याबद्दल, तर त्यांना सुद्धा तुम्हाला रहदारीच्या अडथळ्याबद्दल खटला घालावा लागेल. याला म्हणतात सर्व धर्म समभाव. नाही तर दोन फुल्यात गेला तुमचा सर्व धर्म समभाव. फुल्या कशात घालायच्या दादा कोंडकेंना विचारायचं. हे हे नाही सहन करता कामा, बिलकुल करू नका. आमचं मुसलमानांशी तसं वैर नाहीच. काल परवाकडे मला कोणी प्रश्न विचारला ना की राष्ट्रवादी मुसलमान, राष्ट्रवादी मुसलमान म्हणजे तरी काय? अहो म्हटलं म्हणजे तरी काय काय? दंगलीच्या वेळेला आमच्या अंगावरती येणारे मुसलमान बॉम्ब फुटल्यानंतर सुद्धा त्यांच्या अंगावरती गेले पाहिजेत, ते जात नाहीत, आमच्याच अंगावर येतात. दंगल शिवसेनेने केली, दंगल बाळासाहेबांच्या भाषणामुळे झाली, दंगल बाळासाहेबांच्या अग्रलेखामुळे झाली, सगळा माझ्याचमुळे झालं, त्यांना पोरं झाली माझ्यामुळे झाली.
नाही, मला वाटतं अजून एवढं नाही आलं त्यांचं कुठे, माझ्या वाचनात आलं नाही, तुमच्या आलं असेल तर मला माहीत नाही. सगळं आम्ही हे कसं काय प्रत्येक वेळेला आम्ही सहन करायचं? तुम्ही न्यायानं आम्हाला वागवा, न्यायानं आम्हाला झोडा. आम्हाला न्यायानं झोडलात आमची तक्रार नाही, अन्यायानं झोडलेलं मात्र सहन करणार नाही. पोलिसांना सुद्धा नम्र विनंती आहे, काही जर आता डोळे मारून काम करण्याची वेळ आलेली आहे. दरवेळेला असताना आमच्यासमोर हे, हे करू नका, वर करू नका. ते जे येते त्याच्याकडे लक्ष ठेवा. मला माझ्यावरती आता नवीन मारेकरी आलेले आहे. खलिस्तानचे दोन काहीतरी एकंदर गट आहेत अजून जिवंत, बाकी बहुतेक त्या रिवेरो आणखीन गिलनी संपवले, अजून दोन जिवंत आहेत. त्यातला एक मारेकरी जुहूला आला आणि जुहून पाकिस्तानला गेला. माहिती कोणाची? पोलिसांची. कुठे रे गेला, कुठे रे गेला तो बाळासाहेबांना मारायला माणूस? साहेब तो आता जुहूला हॉटेलमध्ये आहे. अच्छा हा, व्यवस्था झाली आहे ना, बघ त्या बघ, काही कमी पडू देऊ नको असं, काही झालं तरी तो मारेकरी आहे. आरामात जुहूला राहून पाकिस्तानात गेलाय आणि त्यांनी त्यांची माणसं ठेवली आहेत की या वेळेला ह्याला उडवायचा. त्यांना सांगतो, ज्या दिवशी ज्या रंगाची गोळी माझ्या अंगाला चाटून जाईल तर चाटणार नाहीच, तर मात्र ती अवलाद ह्या महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात जिवंत ठेवायचे नाही. बिलकुल एक एक शेवटच्या पर्यंत त्यांचा अंड शेवटचा जे असेल ते चेचून ठेचून टाकायची आपली शपथ आहे शिवरायाच्या पुढे. जाओ, हिंमत असेल तर या सालेवर अंगावरती. बरं, तो खलिस्तानवादी असेल तरी क्षमा केली जाणार नाही आणि लांडे असतील तरी क्षमा केली जाणार नाही. तुम्ही करून बघा हो, नाही तर काय करायचंय? नुसते आपल्या भगवे झेंडे फडकतायत, काय करतात आणि काय अंगावर की भगवा झेंडा तिकडे पशार, कोणी ह्याच्यात शिरतोय, कोणी त्याच्यात शिरतोय, कोणी ह्याच्यात शिरतोय, कोणी बंगाल्यांच्या इकडे, कोणी त्या उत्तर भारतीयांच्या इकडे. काय भागंबा कसली या असली भागंबाग ह्या पुढे होता कामा नये. जर त्यांनी तेवढा प्रसंग आणलाय, आणण्याची त्यांची हिंमत नाहीये. आणि एकदा येरवडा तुरुंगामध्ये जिंदा जिवंत असताना काही माझे शिवसैनिक होते, ओळख झाल्यानंतर म्हणाले की आप क्या शिवसैनिक है क्या? तो बोला हाँ हम शिवसैनिक है. हाँ ऐसा है क्या? अरे कौन तुम्हारा साहब है वो शिवसेना प्रमुख? वो वैद्य मारने के बाद हम वहां जाने वाले थे मुंबई में आपको साहब को खत्म करने के लिए, हम आए भी इतना तक, फिर हम वापस आए. क्यों? त्यांनी असा विचार केला की ह्या माणसाला जर उद्या धक्का लागला तर आपले शीख समाज हा जागेवरती राहायचा नाही, म्हणून ते परत गेले. नशीब त्यांचं.